हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या झटपट इंग्लिश या आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथं आपण इंग्रजी शिकतो मराठी भाषेमधून. फ्रेंड्स, या ठिकाणी अतिशय इंटरेस्टिंग अशा प्रकारची स्टोरी आपण बघणार आहोत आणि या स्टोरीच्या माध्यमातून आपली इंग्लिशसुद्धा आपण इम्प्रूव्ह करणार आहोत. मित्रांनो, या स्टोरीमध्ये जे डिफिकल्ट वर्ड्स आहेत त्यांचे मिनिंग आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. So let's begin this video. स्टोरीचं नाव आहे The Golden Touch. Once upon a time there was a king named Midas who loved gold more than anything else in the world. बघा, स्टोरीचं नाव आहे the golden touch आणि वन्स अपॉन अ टाइम म्हणजे कोणी एकेकाळी, there was a king एक राजा होता, नेम्ड मिदास त्याचं नाव मिदास असे होते, who loved gold more than anything else in the world. Who loved gold, त्याला सोनं खूप आवडायचं, मोर दॅन एनिथिंग एल्स इतर गोष्टींपेक्षा अधिक, इन the world जगामध्ये. म्हणजे याचा अर्थ होईल की कोणी एकेकाळी एक मिदास नावाचा राजा होता ज्याला जगातील इतर सर्व गोष्टींपेक्षा सोनं खूप आवडायचं. He had a grand palace. Grand म्हणजे भव्य, पॅलेस म्हणजे राजवाडा, की त्याच्याकडे एक मोठा राजवाडा होता. Filled with treasures, filled with भरलेला असणे, ट्रेजर्स म्हणजे खजिना, की त्याच्याकडे त्या राजवाड्यामध्ये खूप खजिना होता. But he was never satisfied, परंतु तो समाधानी नव्हता. Midas believed that the more gold he had, the happier he would be. Midas believed, मिदासचा असा विश्वास होता, दॅट की the more gold he had, त्याच्याकडे जर जास्त सोनं असलं, the happier he would be, तो आणखी आनंदी होईल. वन डे, एके दिवशी, a kind and magical stranger visited King Midas. एक दिवस एक दयाळू आणि मॅजिकल स्ट्रेंजर म्हणजे या ठिकाणी अनोळखी आणि मॅजिकल म्हणजे या ठिकाणी जादुई आपण ज्याला म्हणू, जादुई स्ट्रेंजर जो आहे, अनोळखी जो आहे, व्हिजिटेड किंग मिदास, की मिदासच्या भेटीला तो आला. इम्प्रेस्ड बाय मिदास हॉस्पिटॅलिटी, आणि तो इम्प्रेस झाला, प्रभावित झाला कशामुळे? मिदास हॉस्पिटॅलिटी, मिदास हा जो राजा होता त्याच्या आदरातिथ्यामुळे तो इम्प्रेस झाला.
The stranger offered to grant him a wish. आणि त्या अनोळखी व्यक्तीने राजाला त्याची इच्छा जी आहे, इच्छा मागायला सांगितली. The stranger offered, offered म्हणजे देऊ करणे, की त्या अनोळखी व्यक्तीने देऊ केलं. काय केलं? To grant him a wish, की त्याची इच्छा जी आहे ती इच्छा मागण्यासाठी. विदाऊट थिंकिंग मच, काही विचार न करता, मिदास इगरली सेड, मिदास जो आहे तो उत्सुकतेने म्हणाला, I wish that everything I touch turns to gold. त्याने सांगितलं की माझी इच्छा आहे की मी ज्याही वस्तूला टच करेल, ज्याही वस्तूला टच करेल ती गोल्ड झाली पाहिजे. The stranger warned him to think carefully. Stranger जो होता, अनोळखी जो होता, त्याने वॉर्न केलं म्हणजे सूचित केलं, इशारा दिला, हिम टू थिंक केअरफुली, की काळजीपूर्वक विचार कर. But Midas was too excited to listen. परंतु या ठिकाणी मिडास नावाचा जो राजा होता तो खूप एक्सायटेड होता, उत्सुक होता, टू लिसन, ऐकण्यासाठी. The wish was granted. त्याची जी इच्छा आहे ती त्याला देण्यात आली. And the stranger disappeared. आणि तिथून तो जो स्ट्रेंजर आहे, अनोळखी व्यक्ती जो आहे तो अदृश्य झाला. ॲट फर्स्ट, सुरुवातीला, मिडास वॉज ओव्हरजॉईड. ओव्हरजॉईड म्हणजे खूप आनंदित होणे, की सुरुवातीला मिडास जो आहे तो खूप आनंदित झाला. विथ his new power, त्याच्याकडे एक नवीन शक्ती आलेली होती. He touched a chair, त्याने चेअरला टच केलं. And it turns into gold. आणि चेअर जी आहे ती सोन्याची झाली, सोन्यामध्ये बदलली. He touched the walls of his palace. त्याने आपला जो राजवाडा होता त्या राजवाड्याच्या भिंतीला टच केलं आणि त्या भिंतीसुद्धा सोन्याच्या झाल्या. अँड they sparkled. Sparkled म्हणजे चमकणे, आणि त्या चमकल्या, लाईक the सन, सूर्यासारख्या. Everything around him became golden. Everything around him, त्याच्या भोवती असलेली प्रत्येक गोष्ट जी आहे ती सोनं बनली. Midas felt like the richest and happiest man on the earth. Midas felt, मिडासला वाटले, काय वाटले त्याला? लाईक the richest, की श्रीमंतांसारखे, लाईक the richest सर्वात श्रीमंत आणि हॅपीएस्ट सर्वात आनंदी, मॅन ऑन अर्थ, की या पृथ्वी तलावरचा सर्वात सुखी आणि सर्वात श्रीमंत माणूस मी आहे असं त्याला वाटलं. हाऊएवर, तरीही, his joy didn't last long. परंतु त्याचा जो आनंद जो आहे तो फार काळ टिकला नाही. When Midas sat down to eat, जेव्हा मिडास राजा जो आहे तो जेवण करण्यासाठी खाली बसला, he picked up a piece of bread, आणि त्याने हातामध्ये ब्रेड घेतला.
But it turned into gold. परंतु तो सोन्यामध्ये बदलला. Before he could take a bite, की तो खाण्याच्या आधी तो जो ब्रेड आहे तो सोन्यामध्ये बदलला. He tried to drink water. आता त्याने पाणी पिण्याचा प्रयत्न केला. But the cup and its contents also turned into gold. परंतु काय झालं की तो कप आणि त्या कपामध्ये असलेलं जे काही कंटेंट आहे, वॉटर जे आहे, ते सुद्धा गोल्डमध्ये बदललं. Midas started to feel hungry. आता मिडास जो आहे त्याला भूक लागली. अँड थर्स्टी, आणि तो त्याला तहानसुद्धा लागली. But couldn't eat or drink anything. परंतु तो काहीही खाऊ शकत नव्हता आणि पिऊ शकत नव्हता. The real tragedy struck when his beloved daughter ran to hug him. आणि खरी जी शोकांतिका आहे ती पुढे घडली की जेव्हा त्याची बिलोव्ड डॉटर म्हणजे आवडती जी काही मुलगी आहे, रॅन टू हग हिम, की त्याला आलिंगन देण्यासाठी धावली. The moment he touched her, आणि तो क्षण होता की ज्यावेळेस त्याने तिला टच केलं, she turned into a golden statue. आणि ती जी आहे ती टर्न इन टू म्हणजे ती बदलली कशामध्ये? गोल्डन स्टॅच्यू तिचा झाला, म्हणजे सोन्याची तिची मूर्ती झाली. Midas was heartbroken. आता मिडास जो आहे तो खूपच दुःखी झाला. He realized, त्याला जाणीव झाली. रिअलाइजचा अर्थ आहे जाणीव होणे. त्याला जाणीव झाली that his love for gold had cost him the things that truly mattered, his family and happiness. आता त्याला जाणीव झाली. कशाची जाणीव झाली? His love, त्याचं प्रेम, फॉर गोल्ड, सोन्याविषयी असलेलं त्याचं प्रेम, हॅड कॉस्ट हिम, त्यासाठी त्याला खूप किंमत मोजावी लागली. The things, ज्या काही गोष्टी आहेत त्या त्याच्यासाठी महत्त्वाच्या होत्या, त्याच्या फॅमिलीसाठी, त्याच्या आनंदासाठी महत्त्वाच्या होत्या, यासाठी त्याला खूप किंमत मोजावी लागली, हे याची त्याला जाणीव झाली. Desperate to undo his mistake, आता त्याची चूक सुधारण्यासाठी, Midas prayed to the magical stranger. त्या मिडासने पुन्हा प्रार्थना केली टू the magical stranger, त्या जादुई जो काही अनोळखी व्यक्ती होता त्याला प्रार्थना केली, to take back the golden touch, की त्याने हे जे काही त्याला पॉवर दिलेली होती ती पॉवर टेक बॅक, की परत घे. The stranger appeared once more. आता तो स्ट्रेंजर जो आहे पुन्हा त्याच्यासमोर एकदा आला. अंडरस्टँडिंग मिडास रिग्रेट, आणि मिडासचे जे काही पश्चाताप आहे, दुःख जे आहे तेच त्याने समजून घेतलं. He told Midas to wash his hands in the river and sprinkle the water over anything he wanted to return to normal. आणि त्या व्यक्तीने काय सांगितलं?
राजाला, वॉश his hands, की तुझे हात धु, इन the river, नदीमध्ये, अँड स्प्रिंकल the water, आणि ते जे पाणी आहे ते तू स्प्रिंकल, स्प्रिंकल म्हणजे शिंपडणे, कशावर शिंपडायचं आहे? Over anything he wanted to return to normal, की त्याला ज्या ज्या गोष्टी नॉर्मल करायच्या आहेत, म्हणजे ज्या आधी जशा होत्या तशा करायच्या आहेत, त्यावर त्याने पाणी शिंपडावं. Midas rushed to the river and followed the instructions. Midas जो आहे तो लगेच नदीवर गेला आणि त्याने त्या सूचना ज्या त्या पाळल्या. As he sprinkled the water on his daughter, आणि जसं त्याने ते पाणी आपल्या मुलीवर शिंपडलं, she came back to life, आणि ती पुन्हा जिवंत झाली. His palace and belongings turned to their original state, आणि त्याचा राजवाडा, त्याचे जे काही वस्तू होत्या त्यासुद्धा आता पुन्हा ओरिजिनल म्हणजे जशा आधी होत्या तशा झाल्या. रिलीव्ड, शांत, अँड वायझर, हुशार. Midas learned that wealth and greed could never bring true happiness. आणि मिडासला आता माहिती झालं, तो शिकला, काय शिकला? वेल्थ अँड ग्रीड, संपत्ती आणि ग्रीड, ग्रीडचा अर्थ काय आहे? लालच, लोभ, could never bring true happiness, की खरा आनंद आणू शकत नाही. फ्रॉम that day forward, आणि त्या दिवसापासून पुढे, King Midas lived a simple life, की त्या दिवसापासून पुढे जो राजा जो आहे तो आता साधं जीवन जगू लागला. Cherishing his family and the simple joys of life, आणि त्याची फॅमिली जी आहे त्या फॅमिलीला आनंदित ठेवू लागला. He no longer cared for gold, आणि तो आता सोन्याची अजिबात पर्वा करत नव्हता. But valued love, kindness and the lessons he had learned. आता तो कशाला महत्त्व देऊ लागला? लव म्हणजे प्रेम, काइंडनेस म्हणजे दयाळूपणा, and the lessons he had learned, आणि जे धडे तो आता शिकलेला आहे त्याची तो आता किंमत करू लागला. The story of King Midas teaches us that greed can lead to unhappiness. या स्टोरीमधून आपल्याला काय शिकायला मिळालेलं आहे? The story of the King Midas teaches us, आपल्याला शिकवते, काय शिकवते? Greed can lead to unhappiness, की लोभामुळे आपण दुःखी होतो. And the true wealth lies in the people, आणि खरी जी संपत्ती आहे ती लोकांमध्ये आहे. We love and the simple pleasure of life, आणि आपण we love and the simple pleasure of life, आणि आपण साधं जीवन जे आहे ते जगायला पाहिजे. तर अशा प्रकारे ही स्टोरी होती. या स्टोरीमधून आपल्याला लेसनसुद्धा मिळालेला आहे आणि त्यासोबतच यामध्ये असलेले जे काही वर्ड्स आहेत ते वर्ड्समुळे आपल्या व्होकॅब्युलरी जी आहे ती सुद्धा वाढलेली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.